आसलगावात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता मोहीम. रायगड जिल्ह्याच्या अलिबाग तालुक्यातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने 2 मार्च रोजी जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव बाजार गावात सकाळी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांनी स्वच्छ भारत अभियानासाठी स्वच्छता दूत म्हणून नियुक्ती डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, पद्मश्री पुरस्कार व महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होते. या स्वच्छता मोहिमेत आसलगाव, तामगाव, शेगाव, खामगाव व तांदूळवाडी, शिंबा इत्यादी गावातील 400 पेक्षा जास्त सदस्यांनी स्वयंस्फूर्तीने या अभियानात सहभाग घेतला होता. प्रतिष्ठानच्या या स्वच्छता अभियानाबद्दल जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी त्यांचे कौतुक केले आहे. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासह जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, ग्रामपंचायत सरपंच विष्णू इंगळे तसेच ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी सुद्धा या अभियानाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले.